नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आम्ही आता कांदा घेतला पुन्हा काढायला, उरकीत तिकडं जायचं, पण आमचं कातून आमचं आज उठलो, त्याच्यामुळं बसलोय घेऊन. म्हणजे उरकायचं काय नाही राहिलं. आका चहा मांडती, स्वयंपाक पाणी यांनी पहाटे 5लाच उठून केलाय. आता आपल्याला फक्त आंघोळ्या करायच्या, दोन दोन घास खायचा. तर सकाळच्या पारी ना खाऊ नाही वाटत बरं का खरं म्हणजे, पण कसं आहे खायचं आपलं तसंच आणि निघायचं फास्टमध्ये कामाला. बघू 8 साडेआठ करून निघायचं, मग जायचं. बघू कांदा किती होतोय काय. चला मित्रांनो, आता शेरडा आणू लागतं. अंकिताने एक आणली आहे, हायतच किती आपल्याकडे तीन आहेत बघा, दोन शेरडा आणि काही आपल्याला एक बारीक पाट झालते एवढीच आहे. आपल्याकडे तीनच शेळ्या आहेत मित्रांनो, पण आपण ह्या तीन शेळ्याच्या पीस करणार. वाईट काळात सगळं गेलं, पण आपण पुन्हा <clears throat> करणार म्हणजे करणार केस शेळ्या. मित्रांनो, आता सकाळ सकाळ जेवण करतो. काढान केलं हुलग्याचं आणि चपाती खातो, दोन चार घास, निघायचं कामाला. आता काय करणार? गाया बांधाय आलोय मित्रांनो. गाया बिया बांधल्या आता. इकडे गाय बांधली आपली एक, आणि ती बारक वासरू तिकडे अंकिता बांधते. आता निघायचं कांदा काढायला. आलता फोन बाळाचा, म्हणलं आलो एक 5 मिनिटात. एकटीला बांधा येता येत नाही काय, त्याच्यामुळं त्रास होतो. झालं का बांधून? बघा भामटी माझ्या आधी आल्या तर मग आलो पळत गाया बांधून. काना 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 कांदा काटाची एक पात लागली आता. बघा, ह्यो एक ढिगारा, ते एक ढिगारा राहिलाय आणि मग झालं. आता 2 वाजल्या, जेवण करायचं, पुन्हा राहिलेलं हे कांदा काट. झाली सुट्टी, आता चाललो. पोळ्या बघा, एवढा काढला, काटला. आता हे कोणी इकडे काढून काटायचा राहिलाय कांदा. आता हे राहिलेला उद्या सकाळी येऊन काढून काटायचा. उद्या नाही व्हायचा, बघू परवा दिवशी लवकरच होईल. आलोच मित्रांनो आपण आपल्या रानात. पाणी कमी आल्यावर शेतकऱ्यांचे लय बेकार हाल. बघा, गवती दिसत असेल, मस्त मोठा झाला, पण हा जळून गेलाय. त्याला काय पर्याय नाही, पाणीच नाही म्हणल्यावर काय. जाऊ दे. पिकं तर सक्सेस झाली. गहू झाला आपला ओढून ताडून मारा आपण पाणी घेऊन सक्सेस. आणि आता काय केलंय, आका बरं उगत्या कांदा घ्यायचा तर काही जगासाठी काहीतरी करायचं. आका मी बाळा आणि बाळाची मंडळी उगते कांदा घेतो, काढतो. काय हाजरी पडन ते पडन, पण दोघांचा रोज झालं घर चलते, बस ह्यातच खुश व्हायचं. पाय चोळ सोन्या, आई माझं बाबुड, पाय चोळ बाबू.
बाय पायाचे पप्पाचे.
एवढी एवढीशीच आमची पोरवी, पण आईचं ऐकते, माझं नाही ऐकत. हो का नाही बाबू? मम्मीचं ऐकते ना तू? मम्मीचं. हा, तेव्हा तिकडे अंकिता साहेब चहा करते. अण्णाला बोललेला मग चहा येईन आता आपल्याला. बाईचं दुखत आहे, बाई झोपली आहे. आका बघा, चार्जिंग लावायला परिस्थिती बोर्डवर घ्यावा लागलाय, त्याच्यामुळे बघा वर पार चार्जिंगची सोय केली. आणि कसं बघत आहे माकडा बघा, नुसतं वायरी वडीत आला अण्णा चिया प्यायला. अंकिता, इकडे चहा आण रे मला.
बाबू, नीट नीट.
अयो, पडली. उभा राहायची प्रॅक्टिस. उभा राहा, उभा राहा सोन्या.
उभा राहा बाबू, उभा राहा, राहा उभा. आई तर कसा पडू नको खाली.
उभा राहा बाबुडे.
उभा राहा.
उभा राहा सोन्या. अयो.
की नीट उभा राहा ना. उभा राहा.
अयो, कशी नाटकं चालल्यात बघा आमची. राणा पर उभा.
उभा राहा ना बाळा, उभा राहा.
उभा राहा.
राहा उभा. काम करायची आपल्याला.
आले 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 इकडे. बोल इकडे, इकडे ये म्हणा. बोलो, मम्मीला बोलव ना. इकडे इकडे म्हणा. अशी बोलायची मम्मीला. हं. मम्मी भाकरी करते, मम्मी भाकरी वस्तू नाही नेणार. मम्मी लाईटमुळे लय पांढरे दिसते काय, मोर गेला काय दिसन झाला. खरं रूप दिसलं पाहिजे ना. ऐका. हसती तर बुवा कर, बुवा चाप कर, चाप. आप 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 कर, आप. हा, गबस म्हणा. आमचे व्हिडिओ बघा. हा, व्हिडिओ बघा आणि आमचे लाईक करा. जेवणाची ताटं करायची तयारी चालली आहे. आपल्याला काय तब्येत खराब असल्यामुळे जेवायची इच्छाच नाही. दोन चार घास खाल्लं तर खाल्लं, नाही तर झोपायचं. भूक लागली, जेवायची. लय अंग दुखत आहे, डोकं मित्रांनो आज माझं. तोंड माझं चाले तरीच मला तिखट खाता यायला.
नव्हे. सांडू नको काय.
Bing helicopter.
हे आमचा बासा बघा कसा परूला खेळ येते.
बाबू तकले राहू, उभा राहा, उभा राहा, उभा राहा की कोण नाच ढिंग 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 नाच.
लय नाच दिला का तुझ्या?
हा हा.
ओळखलं का आल्या बोललो तुला त्याने?
लगेच आली माझ्याकडे. तिला तसले खायला आणलं तुम्ही बडीशेप.
बाबू.
नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlogs. आपण आहे ना लवकरच एक मायबाप ही ना वेब सिरीजचा एक भाग घेऊन येणार आहे. त्याच्यामध्ये आई वडील मुलापासून का वेगळे राहतात आणि त्याची कारणं काय, ज्यावेळेस वेगळं नवीन नवीन राहायचं असतं त्यावेळेस मुलाच्या मनाची काय अवस्था असते आणि कोणत्या परिस्थितीमुळे त्याला वेगळं राहावं लागतं, ह्याची सगळी कारणं आपण शोधून व्यवस्थित लिखाण करून तो भाग आणणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून बघा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच ती वेब सिरीज घेऊन येत आहोत, कारण आता सध्या लिखाण चालू आहे, माझी तब्येत पण खराब आहे, त्याच्यामुळे थोडा लेट होऊ शकतं, पण हा भाग आपण लवकरच बनवू. प्रिय मित्रांनो, आपलं पण लय डोकं दुखत आहे, आता मी पण झोपतो. बाईची यांचे चालल्यात भांडी, ह्यांचं जेव्हा उरकत तवा हे झोपत. तर बाई झोपली, टीव्ही चालू आहे तरी. शुभरात्री मित्रांनो, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.